मराठवाड्यामधल्या एकूण आठ जागापैकी भाजपाला फक्त एक जागा मिळणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये त्यांनी सांगितलंय. आणि
महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडला आणि मराठवाड्यातील आठ जिल्ह्याचा ओपिनियन पोल आला की त्या ठिकाणाहून कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो आणि त्याचे निवडून येण्याचे किती चान्सेस आहेत. कारण की आता एकदा निवडणुका झाल्या की उत्सुकता लागते की त्या मतदारसंघातला उमेदवार हा निवडून येतो का पराभूत होतो. पण मात्र कोणता उमेदवार निवडून येईल, कोणता पराभूत होईल हे खरा निकाल हे चार जून रोजी निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईलच. पण मात्र त्या अगोदरच काही जणांनी ओपिनियन पोल द्यायला सुरुवात केली. अशाच पद्धतीचा एक ओपिनियन पोल दिलाय, तो पहा.
मराठवाड्याचा ओपिनियन पोल आलेला आहे आणि या मराठवाड्यात एकूण आठ जागापैकी कोणाला किती जागा भेटणार आहे, कोणत्या जिल्ह्यामधून किंवा कोणत्या मतदारसंघातून कोणाचं सीट लागणार आहे, तर सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. जयंत महाले यांनी तयार केलेला हा ओपिनियन पोल आहे, जे की पत्रकार आहेत. मराठवाड्यामधल्या एकूण आठ जागापैकी भाजपाला फक्त एक जागा मिळणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये त्यांनी सांगितलंय आणि ती एक जागा जालन्यातनं मिळण्याची शक्यता आहे. रावसाहेब दानवे हे जालन्यामधून खासदारकीची निवडणूक लढून ते जिंकून येतील अशा पद्धतीचं ओपिनियन पोल सांगतो आहे. मात्र यापूर्वी एक आलेला ओपिनियन पोल होता आणि त्या ओपिनियन पोलच्या अनुसार तिथं कल्याण काळे यांची जागा लागणार असल्याचं सांगितलं जात होतं. हे ओपिनियन पोल असतात, अंदाज असतात, पण तरी सुद्धा हा दुसरा ओपिनियन पोल सांगतोय की भाजपाला मराठवाड्यात एक जागा मिळणार आहे आणि ती जालन्याची असणार आहे, रावसाहेब दानवे. त्याच्यानंतर दुसरी जागा ती म्हणजे sharad pawar यांना सुद्धा एकच जागा मिळणार असल्याचं ओपिनियन पोल सांगतोय. जयंत महाले यांनी तयार केलेला हा दुसरा ओपिनियन पोल आहे. ती जागा शरद पवारांना मिळणारी मराठवाड्यातली जागा असणार आहे बीडची, अर्थात बजरंग सोनवणे हे बीडमधून विजयी होणार आहे आणि पंकजाताई मुंडेंचा पराभव होणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये सांगितलं गेलंय. त्याच्यानंतर महत्वाचं, काँग्रेसला दोन जागा मिळू शकतात जयंत महाले यांच्या ओपिनियन पोलनुसार. एक ती म्हणजे नांदेडची, नांदेडमध्ये वसंत चव्हाण यांची सीट लागू शकते आणि लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांची सीट लागून काँग्रेसला दोन जागा मराठवाड्यात मिळू शकतात असं हा ओपिनियन पोल सांगतोय. आणि याऐवजी udhav thakre यांच्या चार जागा मराठवाड्यात लागू शक्यता आहे, म्हणजे सगळ्यात जास्त जागा उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. पहिली जागा ती म्हणजे उद्धव ठाकरेंची चंद्रकांत खैरे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरची जागा लागण्याची शक्यता आहे, म्हणजे चंद्रकांत खैरे खासदार होऊ शकतात संभाजीनगरचे. परभणीमधली संजय जाधव यांची जागा सुद्धा लागण्याची शक्यता आहे, udhav thakre यांच्या मशालीला मत मिळू शकतं. त्याच्यानंतर हिंगोलीमधली नागेश आष्टीकर ही सुद्धा जागा लागू शकते उद्धव ठाकरे यांची आणि उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर, अशा या चार जागा उद्धव ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता आहे, ज्या की मराठवाड्यातनं चार जागा महत्वाच्या उद्धव ठाकरेंना मिळू शकतात आणि उरलेल्या चार जागामध्ये भाजपा, काँग्रेस, शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला या जागा मिळू शकतात असा जयंत महाले जे की पत्रकार आहेत त्यांचा ओपिनियन पोल सांगतो आहे. तुमची मतं तुम्ही कमेंटमध्ये खाली सांगू शकता.
ऐकलं, बघितला हा ओपिनियन पोल. हा ओपिनियन पोल ज्या पद्धतीनं सांगण्यात आला आहे, ज्या पद्धतीने देण्यात आला आहे, त्या ओपिनियन पोल पद्धतीनं खरंच मराठवाड्यामध्ये होईल का? कारण की मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीची स्थिती सध्या तरी दिसत नाही आणि हा जो ओपिनियन पोल आहे तो कुठल्या तरी पक्षाच्या बाजूनं घेतलेला दिसतोय. म्हणजे कसं आहे, कोणताही ओपिनियन पोल दिला, खरा दिला खोटा दिला तरीसुद्धा त्याला कोणती ना कोणती तरी बाजू लावली जाते आणि तुम्ही तरी कोणत्या तरी पक्षाचे समर्थक आहात, तुम्ही त्यांची बाजू घेत आहात, असे कमेंट काही लोक करत असतात. मग आता ज्या पद्धतीचा हा ओपिनियन पोल आहे त्या पद्धतीनं नक्कीच मराठवाड्यामध्ये होणार नाही आणि हे अगदी चार चार तारखेच्या निकालानंतर स्पष्ट होईल आणि ते सुद्धा आपण सांगितल्याप्रमाणेच होईल असं आपलं एकंदरीत वाटतं. जर आपण पाहिलं तर या ओपिनियन पोलमध्ये ज्या काही जागा दाखवल्यात त्या जागा नक्की निश्चितच त्या ठिकाणावर निवडून येऊ शकतात, पण काही ठिकाणच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी मात्र ते सगळं खटकतं की या ठिकाणी असं कसं काय होऊ शकतं. जर आपण या मतदारसंघामधलं पाहिलं तर त्यामध्ये एक नाव येतं ते म्हणजे नांदेडचं. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये या ओपिनियन पोलमध्ये दाखवलं आहे की वसंत चव्हाण हे या ठिकाणा निवडून येऊ शकतात, पण मात्र वसंत चव्हाण यांची नांदेड लोकसभामध्ये ना मतदारसंघामध्ये तेवढी ताकद आहे का? त्यांचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, प्रतापराव चिखलीकर हे त्या ठिकाणी किती पॉवरफुल आहेत, त्यांनी दोन हजार एकोणावीसला किती मत घेतलं होतं, किती लाखाची लीड घेतली होती आणि याच नांदेड लोकसभामध्ये ज्येष्ठ असणारे काँग्रेसचे आणि मुख्यमंत्री राहिले अशोकराव चव्हाण यांचा पराभव प्रतापराव चिखलीकर यांनी केला होता आणि त्यांच्यासमोर आता वसंत चव्हाण यांचं आव्हान असणार आहे आणि वसंत चव्हाण यांना प्रतापराव चिखलीकर हे पराभूत करू शकतात आणि या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर पुन्हा एकदा खासदार होऊ शकतात असंच आपलं या ठिकाणी वाटतं. आणि दुसरं एक लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ना लातूर. आता लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी काँग्रेसच्याच बाजूनं ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलं आहे, पण मात्र या ठिकाणी जे भाजपचे आहेत सुधाकर शृंगारे हे निवडून येतील याची शक्यता जास्त आहे, कारण की दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकामध्ये सुधाकर शृंगारे यांना सहा लाख एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव एवढी मतं पडली होती, तर त्यांची लीड दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे अकरा मताची होती. आता दोन हजार एकोणावीसला आणि दोन हजार चोवीसला फरक जरी मोठ्या प्रमाणात असला तरी या ठिकाणी सुधाकर शृंगारे हे पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात, कारण की त्यांची ताकद त्याच पद्धतीनं लातूर जिल्ह्यामध्ये असल्याचं दिसतं. आणि या ठिकाणी शिवाजीराव काळगे हे विजयी होतील असं ओपिनियन पोलमध्ये सांगितलंय, पण मात्र निवडणूक निकालानंतरच खरं चित्र स्पष्ट होईल की या ठिकाणी कोण निवडून येईल. आता प्रत्येकजण अंदाज बांधत असतो, काही जणांचे अंदाज खरे ठरतात, काही जणांचे अंदाज खोटे ठरतात, पण मात्र आपण आतापर्यंत जे काही दिलेले अंदाज आहेत तुम्ही मागचे आपले व्हिडिओ पहा, त्या पद्धतीने तुम्हाला समजेल की आपले अंदाज अगदी कशा पद्धतीनं नव्वद टक्के तरी खरे ठरतात.
मग आता जो तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे मराठवाड्यातला तो म्हणजे बीड. आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बजरंग सोनवणे sharad pawar गटाचे विजय होतील तुतारीच्या चिन्हावर असं या ओपिनियन पोलमध्ये दाखवलेलं आहे. पण मात्र आपला सरळ सरळ वाटतं की या ठिकाणी बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांना काटेकी टक्कर देतील, पण मात्र यावेळी त्यांचा पराभव त्या त्या ठिकाणी होईल, कारण की पंकजा मुंडे या मोठ्या मताधिक्यानं बीड लोकसभा मतदारसंघामधून निवडून येण्याची गॅरंटी आहे, निवडून येण्याचे चान्सेस आहेत. कारण की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एक मोठं मतदान झालेलं आहे. म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये इतर मतदारसंघामध्ये मतांची टक्केवारी घसरत असतानाच बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक असं सत्तर टक्के मतदान झालेलं आहे आणि मतदान वाढलं तर मग त्या ठिकाणी कशा पद्धतीनं उमेदवारांची ताकदसुद्धा वाढते असं सुद्धा सांगितलं जातं. मग एका ठिकाणी मतदानाची ताकद वाढलेली असतानाच त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार का दाखल केली असा देखील प्रश्न पडतो. काही जणांनी सांगितलं की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता बजरंग सोनवणे यांची सुद्धा हवा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात होती, ते निवडून येतील असं बऱ्याच जणांना वाटतं. पण मात्र खरं चित्र हे चार जूनच्या निकालानंतर स्पष्ट होणारच आहे. त्यामुळं त्या चार तारखेची वाट पाहावी लागेल. हे फक्त अंदाज आहेत आणि अंदाज हे नव्वद नव्याण्णव टक्के खरेसुद्धा होऊ शकतात. अशा पद्धतीनं हा जो काही ओपिनियन पोल दिलेला आहे त्या ओपिनियन पोलमध्ये दिलेल्या काही जागा आहेत त्यापैकी या तीन जागावर ह्या अशा पद्धतीनं होऊ शकतं असं आपलं या ठिकाणी वाटलं. एकंदरीत मराठवाड्यामध्ये नेमकं चित्र काय होईल, कशा पद्धतीनं होईल हे चार तारखेला स्पष्ट होईल आणि चार तारखेपर्यंत खरा निकाल समोर येणार आहे. पण तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.